नमस्कार मित्रांनो, सुभेदार रामजी आंबेडकर यांचा जीवन वृत्तांत भाग 7वा पाहणार आहोत. देवळेकरांच्या घरासमोर एक वडाचे झाड होते. त्या झाडाच्या सावलीत खेळण्यासाठी त्या परिसरातील मुले जमत असत. तिथे 5 ते 7 वर्षांचा भिवा रोज खेळण्यासाठी जात. तो शरीराने दणकट होता. त्याचे महू व दापोली येथील दिवस भांडणे व मारामाऱ्या करण्यात आणि शिव्या देण्यात गेलेले होते. वडाच्या झाडाखाली जी मुले खेळण्यास येत होती याच वातावरणात वाढलेली होती. त्यात काही मुले भिवापेक्षाही शरीराने आणि वयाने मोठी होती. त्यांच्यासोबत भिवा खो खो, विटीदांडू, चेंडू लगोऱ्या, फुटबॉल आणि क्रिकेट वगैरे खेळ खेळायचा. त्या खेळात भिवा कधीही स्वतःची हार मानत नव्हता. हार कधीही कबूल करायची नाही हा त्याचा बाणा होता. भिवाची हार झाली असली तरी हार झालेली नाही हे तो इतर मुलांच्या तोंडून वदवून घ्यायचा. अशी त्याची बळजबरी चालायची. हे करण्यास कोणी तयार झाले नाही तर त्यांच्यावर शिव्यांचा वर्षाव करणे, त्याला धरून बडविणे आणि मोठ्या मुलांना दुरून दगड मारणे अशा उनाडक्या करायचा. ज्या मुलांना भिवाकडून असा त्रास व्हायचा त्यांचे आई वडील भिवाच्या घरावर येत. अशा या दररोजच्या भांडणामुळे सुभेदारांच्या घरील मंडळी जाम वैतागली होती. त्या परिसरातील मुले खेळायला जमली की नुसता आरडाओरडा व दंगा करीत. मात्र त्यात भिवाचा नंबर पहिला. सूरपारंब्याचा खेळ खेळताना तो झाडाच्या डहाळीपासून देवळेकरांच्या छपरावर उडी मारी. त्यामुळे दुपारी छपरात झोपलेल्यांची झोपमोड होत असे. देवळेकरांच्या घरची मंडळी संतापून भिवाला मारण्यास धावत आणि भिवा मात्र त्यांना चुकवून मोठ्या शिताफीने पळून गेला की देवळेकर संतापाने लाल होत आणि त्या संतापात ते म्हणत, भिव्या, तुला पटकी कशी रे येत नाही, म्हणजे तुझ्या त्रासातून आम्ही एकदाचे मुक्त होऊ. भिवाने असा शिव्याशाप ऐकताच त्यांनी त्याच दिवशी त्याचा पुरता बदला घेतला. भिवाने देवळेकरांच्या घरातील मुलांना पार बदडून काढले. काळोख पडल्यानंतर देवळेकरांच्या शेळ्या सोडून दिल्या व खुराड्यातील कोंबड्या दुसरीकडे लपवून ठेवल्या. नंतर त्याने देवळेकरांच्या घरावर दगडांचा वर्षाव केला. याने पर्यवसान दोन कुटुंबाच्या झगड्यात झाले. ते भांडण बरेच विकोपास गेले. त्यामुळे देवळेकरांनी सुभेदारांशी असलेला संबंधच तोडून टाकला. सुभेदार रामजी भिवाचे नेहमीच कौतुक करीत. त्यांच्या दांडगाईचे आणि भांडखोरपणाचे त्यांना अप्रूप वाटे. त्यांच्या भांडखोरपणामुळे पुढे जी भांडणे उपस्थित होत त्यांनाही सुभेदार तोंड देत असत. ते त्यांच्या उनाड कृत्यासाठी त्याला जबर दटावीत आणि मारण्याची धमकी देत, परंतु प्रत्यक्ष मारीत नसत. देवळेकरांसोबत झालेल्या भांडणात मात्र सुभेदाराने भिवास मज्जाव केला. बाहेर खेळायला गेलास तर बेदम मारीन अशीही ताकीद दिली.
भिवाला 4-5 दिवस घरातून बाहेर पडू दिले नाही. त्यामुळे झालेली त्याची केविलवाणी अवस्था पाहून सुभेदारांनी त्याला क्रिकेट, विट्टीदांडू वगैरे खेळाचे सामान आणून दिले. घरातील बहिणींच्या मुलांसोबत खेळण्याची परवानगी भिवाला मिळाली. भिवा त्या मुलांसोबत देखील भांडणतंटा करू लागला. काही दिवसानंतर तो इतर मुलांसोबत पुन्हा खेळू लागला व त्यांच्याशी भांडू लागला. असा भिवाचा भांडखोर स्वभाव लहानपासूनच होता. सुभेदार रामजी भिवाच्या या स्वभावाशी पुरते परिचित होते. भिवाने कितीही भांडणे उत्पन्न केली, घरातील सामानाची नासधूस केली व घरातील लहान मोठ्या माणसांची दांडगाई केली तरी सुभेदार त्याला रागावीत नसत. भीमाबाई मात्र त्याचा खरपूस समाचार घेत. भिवाच्या या दांडगाईबद्दल त्याला घरच्या व बाहेरच्या लोकांचा मार खावे लागे. अशा वेळी त्याचे आश्रयस्थान म्हणजे मीरा आत्या. ती भिवाला पाठीमागे लपवून घेई आणि त्याचा मार चुकवी. हा मार बहुधा आईचा किंवा थोरली बहीण म्हणजे तुळसा हिच्या हातचा असे. आईने चोप दिल्याचा वृत्तांत भिवा वडिलांना सांगत असे तेव्हा सुभेदार पत्नीला रागावून सांगत, हे बघ, भिवाचे गणपतीसारखे कान व पोट बघ, त्याच्या हातावरील भाग्यवंतांच्या रेषा बघ. भिवा भाग्यवंत आहे. तुझ्या पोटी तो जन्माला आला आहे. यात धन्यता मान, तो फार मोठा कीर्तिवंत होणार आहे. त्याच्या या साऱ्या खोड्या म्हणजे कृष्णाने लहानपणी केलेल्या खोड्यासारख्या आहेत. त्या तू निमूटपणे सहन केल्या पाहिजेस. त्याच्या अंगाला हात लावता कामा नये. असे म्हणून सुभेदार भिवाला आपल्या पोटाशी घट्ट धरीत, त्याचे पटापट मुके घेत. भिवा तसा वडिलाशिवाय कुणालाही जुमानत नसे. कोणाच्या रागावण्याने व धाकटपणाने तो अंथरुणावर निजत नसे. वडील आल्यावर ते त्याला पोटावर पालथा घेऊन थोपटवीत झोपवीत. सुभेदारांची घराशी ममत्वाने वागणारे कुटुंब होते ते म्हणजे पिंपरीकर बुवांचे. सुभेदारांचा व बुवांचा नात्याचा संबंध होता. बुवांच्या घरात भिवाचे गोड कौतुक होई. त्यास खावयास भरपूर मिळे. बुवाच्या पत्नीला कोंबड्या पाळण्याचा भारी नाद होता. भिवा तिच्या आडून कोंबडीची अंडी पळवून नेई आणि सवंगड्यांसोबत फस्त करीत असे. या चोऱ्या भिवा मुलांच्या चिथावण्यावरून करीत असे. अंडी आणणे सोपे आहे, परंतु कोंबडीची पिल्ले आणून दाखव असे म्हणून मुलांनी भिवाला चिडीस घातले. तेव्हा मी पिल्ले घेऊन येतो असे मुलांना त्यांनी वचन दिले. पिंपरीकर व त्यांची पत्नी दुपारी भोजनानंतरच्या अल्पनिद्रेत असताना भिवा त्यांच्या घरी गेला. त्याने दोन पिल्ले पकडली आणि लगेच मुलांच्या सुपूर्द केली.
आता या पिल्लांचे काय करावयाचे हा प्रश्न त्यांच्यासमोर पडला. त्यावर भिवाने सुचवले की ही पिल्ले आपण भाजून खाऊ. लगेच मुलांनी निर्णय घेतला. काटक्या गोळा केल्या, त्याला आग लावून त्यात पिल्ले भाजली आणि यथेच्छ खाल्ली. असे हे भिवाचे प्रताप दिवसेंदिवस वाढतच होते. पिंपरीकर बुवांच्या पत्नीने अंड्यावर कोंबडी बसवली होती. ती अंडी खाण्याचे मुलांनी ठरविले आणि ती अंडी हस्तगत करण्याचे काम भिवावर सोपविण्यात आले. भिवाने त्यावर विचार केला. त्याला एक कल्पना सुचली. तो दुपारी बाईकडे गेला आणि तिला म्हणाला, बघ, हे शिंक्याला काय वर लावले आहेस? बाई म्हणाली, मी अंड्यावर कोंबडी बसविली आहे. भिवा म्हणाला, किती दिवसांनी कोंबडी पिल्ले काढील? बाई म्हणाली, पंधरवड्यात. भिवा त्या बाईला म्हणाला, अगं तू कोंबडी बसवून 10 दिवस झाले, कोंबडीने काहीही केलेले तू पाहिले आहेस का नाही? बाई म्हणाली, नाही रे बाबा. मग भिवा म्हणाला, अगं ते लवकर बघून घे, नाहीतर सर्वच घोटाळा होऊन जाईल, कारण ती सर्व अंडी नासून जातील. भिवाचा हा सल्ला बाईला पसंत पडला. तिने अंड्याची टोपली खाली उतरवली. तेव्हा भिवा टोपली उघडून बाईस म्हणाला, बघ, मी सांगत होतो तेच होणार. ही कोंबडी काय पिल्ले घालणार आहे? असल्या कोंबड्या अंडी नासवतात. काढ तिला बाजूला आणि बसव दुसरी, नाहीतर ही सर्व अंडी फुकट जातील बघ. यावर बाई विचारात पडली, कारण सर्व कोंबड्या अंडी उबवीत नाहीत हे तिला माहीत नव्हते. तिला भिवाचा सल्ला पसंत पडला आणि म्हणाली, आता दुसरी कोंबडी बसवायला पाहिजे. पण भिवा म्हणाला, ती या अंड्यावर कशाला? या अंड्यावर दुसरी एक कोंबडी बसलेली होती. ही आता तू जी कोंबडी बसविणार आहेस तिला ते पसंत पडणार नाही. हे अंडी 1-2 दिवसात नासून जाणार. ते आता व्यर्थ घालवू नकोस. बुवांना 7-8 अंडी खावयास ठेव आणि बाकीची मला देऊन टाक. तू असे केले नाहीस तर सर्व अंडी फुकट जातील बघ. पिंपरीकर बाईने भिवाचा सल्ला निमूटपणे ग्राह्य मानला. तिने काही अंडी भिवाच्या सुपूर्द केली. भिवाने लगेच ती अंडी वडाच्या झाडाखाली बसलेल्या मुलांना दिली. त्याच्या चातुर्याची सर्वांनी प्रशंसा केली आणि सर्व अंडी मिटक्या मारत खाऊन टाकली. 5-6 वर्षांचा भिवा असा हूड होता. एक दिवस तो आत्याच्या गावी गेला. आत्तेभावाबरोबर शेतात फिरत होता. गावात एक लांडगा आला. हा लांडगा गावकऱ्यांना खूप त्रास देऊ लागला. कोणाचं बकरं, कोणाची शेळी मारून तो रक्त पिऊन जायचा. यामुळे तेथील जनता फार वैतागली होती. लांडग्याला अद्दल घडविण्यासाठी भिवाने व त्याच्या आत्तेभावाने एक युक्ती योजली. ते माळ्यावर झोपले. बकरी माळ्याखाली दाव्याने बांधली. लांडगा रात्री आला. त्याने बकरीवर झडप घातली. तर जाग यावी म्हणून या दोघांनी ज्या दाव्याने बकरीला बांधले होते त्याच दाव्याने एक टोक आपल्या पायाला बांधले. दोघेही ढाराढूर झोपलेले.
लांडगा केव्हा आला, बकरीला खाऊन गेला ते त्यांना कळलेही नाही. सकाळी जाग आली तेव्हा दोघेही एकमेकांकडे पाहून मिश्कीलपणे हसत होते. रामजी सुभेदार 1896 साली साताऱ्याला आले तेव्हा त्यांनी कबीरपंथाची दीक्षा घेतली. स्टोअरकीपरच्या कामात त्यांना भरपूर वेळ मिळत असे. त्यांची रोजची दिनचर्या ठरलेली होती. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते भोपाळ्या व स्तोत्रे म्हणत. 7 ते 9 पर्यंत पूजा करीत. पुन्हा संध्याकाळी 1 ते 2 तास ते पूजा व प्रार्थना करीत. प्रत्येक पौर्णिमेला व अमावास्येला ते कडक उपवास करीत. घरातील सर्व मंडळीसोबत सूर्यास्ताच्या वेळी पूजा व प्रार्थना करण्यात बसत. प्रार्थनेत कबीराचे दोहे, तुकारामांचे व चोखोबांचे अभंग, दत्ताची संस्कृत स्तोत्रे व गीतेतील त्यांचे आवडते श्लोक म्हणत. हे श्लोक म्हणताना त्यांच्या चेहऱ्यावर जे गांभीर्य येई ते पाहण्यास आसपासचे लोक रंगून जात. पूजा संपत आली म्हणजे ते हातात बत्तासा घेत व त्यावर कापूर ठेवून त्याला काडी लावीत. कापूर पेटल्यानंतर ते गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 19-23 श्लोक म्हणत. हे श्लोक म्हणताना त्यांचा स्वर अत्यंत गंभीर व मधुर असे. शेवटचा श्लोक म्हणून झाला ते आपली ओंजळ सर्वांपुढे करीत. पेटलेल्या कापरासकट स्वाहा करीत. पौर्णिमेच्या दिवशी हा विधी चंद्रोदय होत असताना करण्यात येई. पूजा संपल्यानंतर ते सर्वांना प्रसाद वाटीत. प्रसाद देताना सर्वांना आशीर्वाद देत. भिवा, तू फार फार शिकणार आहेस, मोठा पंडित होणार आहेस, तू मोठी कीर्ती मिळव आणि आपल्या कुळाचे नाव जगात गाजव, अशाचा आशीर्वाद तो भिवाला देत. त्यांच्या डोक्यावरून व पाठीवरून हात फिरवीत. नंतर उपास सोडायला बसत. कबीरपंथाची दीक्षा घेण्याच्या अगोदर सुभेदार प्रार्थना व पूजा दर दिवशी करीत. कबीरपंथाच्या शिरस्त्याप्रमाणे सुभेदार ती 2 वेळा करीत. दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी मांसाहार सोडला. प्रसंगोपात ते मद्यप्राशन करीत, पण त्याचे व्यसन त्यांना कधीच जडले नव्हते. दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी मांसाहार व मद्यप्राशन दोन्हीही सोडले. त्यांच्या घरी पूर्णतः आध्यात्मिक वातावरण होते. घरातील स्त्रिया सडा संमार्जन करून स्वयंपाक करीत. दीक्षा घेतल्यानंतर या बाबतीत सोवळे कडक झाले. जसे जरी असले तरी घरातील इतर माणसे मांसाहार करीत असत. दीक्षा घेतल्यानंतर घरात 2 चुलींची व्यवस्था करावी लागली. एका चुलीवर मांसाहार पदार्थ शिजविले जात व दुसऱ्या चुलीवर सुभेदारांसाठी वेगळा स्वयंपाक करावा लागे. त्यांचा स्वयंपाक करणाऱ्या पत्नीने व मुलीने सुभेदारांचे जेवण आटोपेपर्यंत त्या पवित्र चुलीपुढील भातातच सोवळ्याचे राहावे लागे. त्या भागात इतरांना प्रवेश करण्यावर मज्जाव असायचा. सुभेदार रामजी यांचे कुटुंब मध्यमवर्गीय असले तरी कौटुंबिक वातावरण पुढारलेल्या सुशिक्षितासारखे होते. आपल्या लेकरांमध्ये विद्येची अभिरुची वृद्धिंगत व्हावी यासाठी सुभेदार अतिशय दक्ष असत. जेवायला बसायच्या आधी ते सर्वांना देवघरात बसून भजने, अभंग, दोहे म्हणायला लावीत. भिवा मात्र हे करण्यासाठी टाळाटाळ करायचा. कसेतरी दोन चार अभंग अर्धवट म्हणून जेवणासाठी ताटावर बसायचा. लगेच वडील त्याला हटकून विचारायचे, का रे, आज लवकर संपले तुमचे भोजन? त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याच्या आधीच तो पसार व्हायचा. परंतु संध्याकाळी मात्र वडील कोणालाही सूट देत नसत. रात्रीचे 8 वाजले की घरातील सर्व मंडळी देवघरात जमा झालीच पाहिजे असा कडक नियम होता. कोणी गैरहजर राहिल्यास त्याला ते कधीही क्षमा करत नसत. सुभेदार ज्यावेळी भक्तिभावाने संतांचे अभंग आणि कबीराचे दोहे म्हणू लागत त्यावेळी अतिशय गंभीर व पवित्र वातावरण निर्माण होत असत. सुभेदाराचे पाठांतर वाखाणण्याजोगे होते. अभंगामागून अभंग ते म्हणत. त्यांच्या पाठांतराचे सर्वांनाच कौतुक वाटे. सुभेदारांच्या मुली जेव्हा गोड गळ्यांनी अभंग म्हणत त्यावेळी घरील वातावरण पुलकित होत असे. धर्म आणि धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात किती आवश्यक आहे याची प्रचिती सर्वांना यायची. भक्ती, भजन, पूजा यामुळे घरातील वातावरण अगदी पुलकित झाले होते. सुभेदारांचे कुटुंब दापोलीला होते तेव्हा आनंदराव हे मराठी शाळेत शिकत असत. त्यावेळी भिवा अगदी लहान होता. तो आनंदरावांबरोबर शाळेत जाऊन बसायचा. दापोलीला फक्त 7-8 महिन्यांचा काळ गेला. तेवढ्या अवधीत भिवाने वडिलांच्या व बंधूंच्या मदतीने अक्षर ओळख करून घेतली होती. पण त्याचे नाव सदर शाळेत दाखल करून घेतलेले नव्हते. दापोलीहून साताऱ्याला जेव्हा कुटुंब स्थायिक झाले तेव्हा आनंदरावाने त्यांचे कॅम्प स्कूल सातारा या शाळेत नाव घातले. याच शाळेत भिवाचे देखील नाव दाखल करावे असे सुभेदारांनी सुचविले. 1896च्या नोव्हेंबरमध्ये सुभेदारांनी भिवाचे नाव शाळेत दाखल करण्याचे योजिले. निश्चित केलेल्या दिवशी सुभेदारांनी भिवाला स्वतःच्या हाताने अभ्यंग स्नान घातले, नवे कपडे घातले, गणपती व सरस्वती यांची मनोमन पूजा केली. नंतर भिवाला सोबत घेऊन ते शाळेत गेले. भिवाचे नाव शाळेत घातले तेव्हा सुभेदारांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली. माझा भिवा, हा भिवा शिक्षणात फार पुढे जाईल. तो कुळाचे नाव सर्वत्र गाजवील. आमच्या जातभाईचे व धर्माचे हिणकस दिवस दूर करील व जातीला व धर्माला उजाळा देईल. ही गोसावी भावाची भविष्यवाणी पुन्हा एकदा सुभेदारांच्या अंतःकरणाला स्पर्श करून गेली.
सुभेदारांच्या घरची राहणी ब्राह्मणी थाटाची होती. मुली स्वच्छ सदरे व धोतरे वापरीत. त्यांच्या डोईवर लांबलचक शेंडी असे. शेंडीभोवती केसांचा वाटोळा घेर असे. मुले केसांना चपचपीत तेल चोपडीत व डोईवर मखमलीच्या टोप्या वापरीत. भिवा देखील याच पेहरावात अतिशय देखणा दिसत होता. तो शाळेत जाऊ लागला तेव्हा सुभेदारांना त्याच्या प्रत्येक पावलातून प्रगतीची चिन्हे उमटताना दिसत होती. भिवा शाळेत नित्यनियमाने जाऊ लागला. तो नवीन मित्रांची ओळख करून घेऊ लागला. त्या मित्रांमध्ये आता तो रमू लागला. परंतु त्याचा उनाडपणा गेला नव्हता. त्याचा भांडखोरपणा स्वभावही तसाच होता. त्याने शाळेच्या मुलांसोबत कित्येकदा भांडणे केले, मारामाऱ्या केल्या, परंतु त्याची चुणूक घरच्या लोकांना लागू दिली नाही.
यार.
त्यामुळे भिवा शाळेत गेल्यानंतर सुधारला असेच घरच्या मंडळींना वाटायचे.
मम्मी. मम्मी.
भिवा हा उनाडखोर, दंगेखोर असे मित्रांना वाटत असला तरी त्याच्या हुशार व तरतरीत स्वभावामुळे शिक्षकाचे प्रेम त्याने संपादन केले होते. त्या शाळेत आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण शिक्षक होते. ते भिवाला फारसे काही शिकवीत नसत, तरी त्यांचे भिवावर फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत भिवा शाळेपासून दूर असलेल्या घरी जेवणासाठी जात होता. हे आंबेडकर नावाच्या शिक्षकाच्या लक्षात येताच त्यांच्या अंतःकरणात शिष्यप्रेम उफाळले. त्यांनी भिवाला घरी जाण्यास मनाई केली. मधल्या सुट्टीत घरी जाण्याचा त्याचा जो आनंद होता तो पूर्णतः हिरावला गेला. भिवाला शिक्षकाने जवळ बोलावले. तुझी मधल्या सुट्टीत जेवणाची व्यवस्था करतो असे त्याला सांगितले. तेव्हा भिवा शिक्षकाकडे आश्चर्याने आणि आदरयुक्त पाहू लागला. आंबेडकर नावाच्या शिक्षकाला एक युक्ती सुचली. ते घरून शाळेत येताना भिवासाठी भाकरी भाजी बांधून आणीत व मधल्या सुट्टीत न चुकता भिवाला देत. अर्थात शिवाशिव होऊ नये म्हणून ते आपली भाकरी वरूनच भिवाच्या हातावर टाकीत. भिवाला त्या भाजी भाकरीची गोडी काही अवीट वाटत होती. दुपारच्या वेळी आंबेडकर शिक्षकांच्या घरचे अन्न खाऊन भिवा शिक्षणाचे धडे गिरवू लागला. भिवानेही आंबेडकर शिक्षकावर विलक्षण प्रेम केले. एके दिवशी आंबेडकर शिक्षक म्हणाले, भिवा, तुझे आंबावडेकर हे आडनाव सरळ नाही. त्यापेक्षा आंबेडकर हे माझे नाव छान आहे. तेच तू यापुढे लाव. भिवाला गुरुजींचे म्हणणे आवडले. आंबेडकर गुरुजींनी कॅटलॉगमध्ये तशी दुरुस्ती केली आणि भिवाचे नाव आंबेडकर असे दाखल केले.
भिवाला शाळेत जाऊन काही दिवस होताच सुभेदारांची साताऱ्याहून बदली झाली. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील काही गावात दुष्काळ पडलेला होता. सरकारने तेथील लोकांच्या उपजीविकेसाठी दुष्काळाची कामे सुरू केली होती. सुभेदारांनी गोरेगाव, मायणी व माहुली येथील दुष्काळी कामावर काम करणाऱ्या लोकांचे पगार देण्याचे काम दिले होते. त्या कामासाठी एकटेच गेले. सर्व कुटुंब मात्र साताऱ्याला होते. सुभेदार सातारा सोडून गेले तेव्हा भीमाबाईंच्या शिरावर कुटुंबाचा संपूर्ण भार आलेला होता. मुलांचे शिक्षण, घरचा खर्च सांभाळणेही तिला एकटीलाच करावे लागायचे. त्यामुळे भीमाबाईंच्या मस्तकशूळाने पुन्हा खचल खाल्ली. सुभेदारांना हे वृत्त कळविण्यात आले, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. कारण ही भीमाबाईला जडलेली जुनीच व्याधी होती. त्यामुळे ती त्यातून दुरुस्त होईल असाच समज सुभेदारांचा होता. प्रकृतीची नीट काळजी घे असे ते भीमाबाईला सांगत असत. भीमाबाईचा आजार दिवसेंदिवस वाढत गेला आणि त्या अंथरुणाला खिळून पडल्या. त्यांचा आहार कमी झाला होता. प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. ही परिस्थिती सुभेदारांना पत्राने कळविली. पत्र मिळताच ते ताबडतोब गोरेगावहून साताऱ्याला आले. ते येताच त्यांनी भीमाबाईला आपल्या जवळ घेतले. तिला धीर दिला. या आजारातून तू मुक्त होशील अशीही सांत्वन केली. भीमाबाई मात्र सुभेदारांकडे एक नजर टाकून काही न बोलता अश्रू ढाळीत होत्या. सुभेदारांनी तिला लवकर बरे करण्यासाठी औषधोपचाराची व्यवस्था केली. परंतु तिला औषधाची मात्रा लागू पडत नव्हती. 2-3 दिवसानंतर त्या अस्वस्थ झाल्या. सर्व मुले त्यांच्या बिछाण्याभोवती रडत बसली होती. आता काय करावे हे सुभेदारांनाही सुचत नव्हते. भीमाबाईने खुणेने सुभेदारांना जवळ बोलावले. अतिशय क्षीण व करुण आवाजात ती म्हणाली, औषधी वगैरे राहू द्या आता. आता त्याचा काही उपयोग व्हायचा नाही. आपली शेवटची घटका आली आहे हे भीमाबाईंच्या लक्षात आले. रामजी तरी यावेळी काय करू शकणार होते? ते निश्चलपणे तिच्याकडे पाहत होते. साश्रू नयनांनी भिवा आपल्या आईकडे एकसारखा पाहत होता. भीमाबाईने त्याला जवळ बोलावले. त्याच्या पाठीवरून मायेचा हात फिरविला. याच हाताने आपण भिवाला मार दिला होता याची तिला आठवण झाली. तिच्या डोळ्यात अश्रू साकळले. त्याचवेळी थोरल्या दिराने दिलेला आशीर्वादही तिला आठवला. रामजीकडे नजर वळवून ती म्हणाली, जाते मी आता, भिवाला जपा. दुसऱ्याच क्षणी भीमाबाईने श्वास सोडला. भिवासकट साऱ्या मुलांनी आई आई असा हंबरडा फोडला. रामजी तर नुसते पाहतच होते. अख्ख्या 30 वर्षांची सोबतीण क्षितिजापलीकडे निघून गेली होती. त्याचे निळे आभाळच फाटून गेले होते.
सुभेदारांनी तिचे डोळे बंद केले. हे करताना त्यांनाही अश्रू आवरले नाही. आपल्या डोईवरील आकाश फाटले असेच सुभेदारांना वाटले. मुलांनी रडून आकांत मांडला. सुभेदारांनी त्यांना जवळ घेतले. वस्तीतील लोक जमा झाले. सुभेदाराचे आणि भीमाबाईचे गणगोत जमा झाले आणि सुभेदारांनी आपल्या पत्नीचा अंत्यसंस्कार यथाविधी केला. जेथे अंत्यसंस्कार केले तेथे काही दिवसांनी रामजींनी समाधी बांधली. ती समाधी आजही साताऱ्यात आहे. भीमाबाई निवर्तल्यानंतर आपल्या मायेचा एक हात निखळला अशी मीरा आत्याची अवस्था झाली होती. सासरच्या लोकांशी न पटल्यामुळे माहेरी येऊन राहिलेल्या मीराबाईला भीमाबाईने पाठच्या बहिणीसारखे सांभाळले होते. माहेरच्या श्रीमंतीचा आव भीमाबाईने कधी आणला नव्हता. घरी होते त्यात समाधान मानून तिने रामजींच्या गरिबीचा संसार सुखाचा केला. एखाद्या साध्वीप्रमाणे परिपरायण राहून पतीचा योग्य तो आदर व अभिमान बाळगून आयुष्यभर जीवन कंठत राहिली. चांदीच्या ताटात जेवण्याइतकी माहेरची श्रीमंती, पण त्या फसव्या मनोऱ्यात ती कधीच वावरली नाही. प्रसंगी भांडली असेल, पण ती गोष्ट तिने कधी मनात धरून ठेवली नाही. पतीच्या इच्छेखातर अनेकदा आपल्या इच्छा दडपून टाकल्या. हे सारे आठवले आणि रामजींच्या हृदयाचे पाणी झाले. पंख तुटलेल्या पाखरासारखी त्यांची अवस्था झाली.